नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस या निकालाबाबत महत्त्वपूर्ण असा परिपत्रक जाहीर झालेला आहे. उद्या दिनांक दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी निकाल जाहीर करण्याबाबतचा हा परिपत्रक आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर परिपत्रक काय आहे ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकालाबाबत हे परिपत्रक काय आहे आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्याकडून ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या समोर परिपत्रक आहे. आजच या ठिकाणी हा परिपत्रक प्रकाशित झालेला आहे. दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद प्रति माननीय महासंचालक माहिती व जनसंपर्क संचालनालय महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, माननीय विभागीय प्रसिद्धी उपसंचालक, माननीय संचालक दूरदर्शन केंद्र वरळी, माननीय संचालक आकाशवाणी मुंबई केंद्र नवीन प्रसारण भवन, या त्यानंतर माननीय संचालक आकाशवाणी केंद्र, सर्व जिल्हा प्रसिद्धी अधिकारी आणि माननीय वृत्तपत्र संपादक. विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी अर्थातच टेट परीक्षा दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे आजचाच हा परिपत्रक आहे. महोदय, महाराष्ट्र शासनाच्या पत्र क्रमांक संकीर्ण वीस पंचवीस प्रक ब्याण्णव टी एन टी एक दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस व माननीय आयुक्त शिक्षण यांचे या ठिकाणी पाहू शकता क्रमांक दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या या पत्रान्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी, ज्याला आपण टेट म्हणतो, ही परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस व दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले होते. सदर परीक्षेसंदर्भातील निवेदन यासोबत जोडलेले आहे. सदर निवेदनास आपल्या कार्यकक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांचे वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्यात यावी ही विनंती. आपली विश्वासू अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे झिरो चार, ठिकाण पुणे, दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस. बघा, आजचाच हा परिपत्रक आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, जसं की टेट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना ही परिपत्रक या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा.
बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी पत्रक म्हणजे प्रेस नोट. शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्र व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल कमाल एक महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेस एकूण बावीस अठ्ठ्याऐंशी झिरो आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण एकवीस तेरा झिरो आठ प्रविष्ट झाले होते. त्यापैकी बी एड परीक्षेचे पंधरा पंच्याहत्तर सहा ॲपियर व D L D L Ed परीक्षेचे एक एक हजार तीनशे बेचाळीस ॲपियर असे एकूण एकूण सतरा झिरो अठ्ठ्याण्णव विद्यार्थी उमेदवारांनी ॲपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस अखेर बी एड परीक्षेचे न नव्याण्णव बावन्न व D L D D L D या ठिकाणी परीक्षेचे आठशे सत्तावीस असे एकूण दहा सत्याहत्तर नऊ ॲपियर विद्यार्थी उमेदवारांची माहिती या कार्यालयास प्राप्त झाली आहे. अशा विद्यार्थ्यांचा उमेदवाराचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि ज्या विद्यार्थी किंवा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्र व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापर्यंत सादर केलेले नाही, अशा उर्वरित बी एड परीक्षेचे पाच हजार आठशे चार व डी एल एड परीक्षेचे एकूण पाचशे पंधरा अशा एकूण सहा हजार तीनशे एकोणीस ॲपियर विद्यार्थ्यांचा उमेदवाराचा निकाल हे राखीव ठेवण्यात येईल. तरी ज्या विद्यार्थ्यांनी किंवा उमेदवारांनी अद्यापर्यंत या ठिकाणी हा जो वेबसाईट आहे या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थी किंवा उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी किंवा उमेदवाराची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थी किंवा उमेदवारांनी नोंद घ्यावी. शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार बघा उद्या दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, झिरो चार, ठिकाण आहे पुणे. दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे तो उद्याच्या घडीला म्हणजे वार सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून या ठिकाणी परिपत्रकाच्या म्हणजे प्रेस नोटच्या माध्यमातून प्रकाशित झालेला आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.